ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ.
हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. माझ्या सर्व गोड यूट्यूब family चं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे रुपाली vlog. तुमचा दिवस सुखाचा, आनंदाचा जावो हीच बाप्पाला आणि महाराजांना प्रार्थना करते. तर छान आज विठ्ठलाच्या मंदिरात आली मी. आमच्याकडे ना सप्ताह बसलेला आहे. इतकं सुंदर मंदिर सजवलं, तुम्हाला दाखवते. आणि विठ्ठल भगवानांना सुद्धा अशी छान मस्त तिरंग्याची शॉल अशी आणि तुळशीची माळ दाखवते तुम्हाला सर्व. तर आज स्पेशल व्हिडिओ आहे, पूर्ण बघा स्किप न करता. सो आणि लाईक पण करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला पण विसरू नका. हो ना दादू? हाय करा. हा, तर आम्ही ना खूप मेकअप करेपर्यंत खूप हे केलं, पण आता नाटकं करतोय. वीरा इकडे हाय कर, पळ लवकर, चला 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 चला, हाय कर सर्वांना. हाय हाय बोल ना. कसे आहात सगळे? कशी दिसते वीरा? स्टिकर वगैरे लावले त्यांनी. चला दाखव तुम्हाला मी. खूप छान सजवले सगळं, एकदम छान आहे व्हिडिओ, एकदम छान होणार आहे, त्याच्यामुळे पूर्ण बघा स्किप न करता.
पाहता लोचनी
थांब तुझा.
तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, सर्व सुखाचे आगर. बाप रुक्माई तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा, सर्व सुखाचे आगर.
वीरा,
हा, तो 6 वाजता येतो ना? 6 वाजता.
इतकं छान आहे, खूप मोठं, प्रचंड असं मोठं मंदिर.
ज्ञानदेव पाठ
साधुबोध झाला तो नुरनिया ठेला.
ठाई समुदाला अनुभव,
कापुराच्या वाती उजळल्या ज्योती.
ठाईची समाप्ती झाली जैशी.
मोक्ष रेखे आला भाग्य विनाटला.
साधूंचा अंकिला हरिभक्त,
ज्ञानदेव गोडी संगती सज्जनी.
हरी दिसे जनी मनी आत्मतत्वे.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी,
पर्वताप्रमाणे पातक करणे.
वदने कोणे अभक्ताशी.
नाही ज्याची भक्ती तो पतित भक्त.
हरीशी न भजत दैवत,
ज्ञानदेव म्हणे नाम हे सुलभ.
सर्वत्र सुलभ विराधनी.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी?
विष्णू विना जप व्यर्थ त्याचे नाम.
रामकृष्ण म्हणा नाही व्यर्थ.
उपजोनी करंटाने त्रिवेणी संगमी नाना तीर्थ भ्रमी.
सीता नाही नामी तरी ते व्यर्थ.
नामात विमुख तो नर
हरी विना
मुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना करी आई झाला.
कोपरी राईला सर्व गटी राम देहा देई एक.
सूर्यप्रकाश सहस्र
ज्ञानदेव चित्ती हरिपाठ नेमा.
मागिल्या जन्म मुक्त झाला.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी?
हरिभूती जपे तो नर दुर्लभ.
वाचेची सुलभ राम
सुलभ राम राम कृष्ण नामे उन्माने साधली तयाची लाग.
तयाची लागली सकळ
सिद्धी बुद्धी धर्म हरिपाठ्याले.
प्रपंच निवारे साधू.
ज्ञानदेव नाथ रामकृष्ण ठसाय.
केली जसती शाळा.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण
हरिपाठ कीर्ती मुक्ती जरी गाय पवित्र पार खुमाई.
जय जय विठोबा रखुमाई.
हरी जय ठोपार खुमाई.
जय विठोबा रखुमाई.
हरी जय ठोपार खुमाई.
रखुमाई.
हरी जय ठोपार खुमाई.
विठोबा रखुमाई.
हा जय ठोपार खुमाई.
विठोबा रखुमाई.
अपार खुमाई.
रखुमाई.
जय जय ठोपार खुमाई.
जय जय विठोबा रखुमाई.
नामाचं कीर्तन वैष्णवांची जोडी.
पापे अनंत कोटी गेली त्यांची.
अनंत जन्माचे तप एक नाम.
येथे काही येथे काही नाही.
जप जपने उलट प्राणात.
हृदय मना करणे
ज्ञान देव दिले नामे विना व्यर्थ.
रामकृष्ण पंत
दादा नाच, ए दादू नाच ना,
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
पुण्याची गणना कोण करी?
जप तप कर्म क्रिया नेम धर्म.
सर्व गटी राम भाव सिद्ध.
न सोडी रे भाव टाकी र संदेह.
चला नाच ना.
राव नको
जात वीत गोत कुळशील मात.
भजेता करीत भावना
ज्ञानदेव ध्यानी रामकृष्ण मानी.
वैकुंठ भुवनी घर केले.
हरिमुखे म्हणा हरिमुखे म्हणा.
निवृत्ती देवी ज्ञान, ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान.
ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान. ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान.
ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान, ज्ञानदेवा प्रमाण निवृत्ती देवी ज्ञान.
समाधी संजीवन हरिपाठ हरिपाठ समाधी संजीवन हरिपाठ हरिपाठ.
नाचते बाय, कसं नाचता?
समाधी संजीवन हरिपाठ हरिपाठ. समाधी संजीवन. हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा. ज्ञानोबा, ज्ञानोबा, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा, ज्ञानोबा, ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा, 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम.
नाच ना
ज्ञानोबा, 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 ज्ञानोबा माऊली तुकाराम.
दादा, नाच दादा.
ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली माऊली तुकाराम. ज्ञानोबा माऊली तुकाराम. ज्ञानोबा तुकाराम माऊली ज्ञानोबा तुकाराम. हे ज्ञानोबा तुकाराम माऊली. काय कडे उभ जलांतराळ वाटे जाता गंगा स्नान माझे मनीचा जाणून भाव तो परी उपाव फुलराव. आवडीचा
नाच ना दादा, नाच.
तर
वीराला कुठे गेलं ना लगेच फ्रेंड्स भेटून जाते. तर ही दिदी ना तिची फ्रेंड झाली होती लगेच, म्हणजे ती पटकन मन मेळावू आहे दोघं पण, शिव आणि ती कुठे गेले ना पटकन लगेच त्यांना म्हणजे कोणाला पण आपलंसं करून घेतात. तर छान तिच्यासोबत खेळत होती, जसं काही तिची खूप जुनी मैत्रीण आहे असं. आणि इथं नेमकं त्या काय बनवताय मावशीन त्या, म्हणजे मटकी बनवताय काय, त्यांच्यावर दोघींचं चाललं होतं, हे बनवताय ते बनवताय असं. आणि ही जी छोटीशी मुलगी आहे ना तिच्या आईचं सुद्धा यूट्यूब चॅनल आहे असं मला आहे ना संगीताई सांगत होत्या.
बसले सगळ्यांची आला. काय रे, कुठे बसली तू? सगळेजण खुर्ची बसले, शिव पण खुर्चीवर बसलाय. खुर्चीवर येऊन बसलाय तुम्ही, बसले ना? चला तिकडं, पडशील हा, पडशील. बस.
तर इथे मला मावशीन त्यांनी ना फोटो काढायला लावलेला होता आणि त्यांचं डिसाईडच होत नव्हतं की कसं उभं राहायचं, काय करायचं, हा राणा हे आणा ते चाललं होतं. मग I think प्रत्येक लेडीचं माझं कसं आहे ना, पण आपलं लवकर डिसाईड होत नाही अशी पोज द्यायची तसं. आणि आपलं एक दोन फोटोमध्ये मन काही भरत नाही, माझं तरी नाही भरत. तर आपलं प्रत्येकाचं असं असतं, आपल्याला हौस असते प्रत्येकाला फोटो काढा आणि खरंच केलंच पाहिजे. आपलं जे काही म्हणजे आनंद मिळणाऱ्या गोष्टी आहेत ना त्या आपण करायलाच पाहिजे एन्जॉय. चला फायनल यांची पोज मी झाली आणि मी फोटोशूट केला.
तर शिव आम्हाला असं वैताग देतो. आता आम्ही घरी जाणार आहे. आईंची रांगोळी झाली काढून, थोडी राहिली श्रीकृष्ण नाव कारण की दोन्ही एकत्र आहे त्याच्यामुळे आज 15 ऑगस्ट आणि ते फुलं घेतले का? चल, आम्हाला शिवचं पहिलं नाव चेंज करायचं, कारण शिवले वैताग देऊ राहिला. तर आता घरी जाणार आहे. मला पण वैभव लक्ष्मीचे उपवास आहे, मस्त छान उपवास सोडणार आहे जेवण वगैरे करून. आणि कीर्तन पण आहे आता इथं, पण कीर्तनाला नाही थांबणार एवढा वेळ, कारण की शिव आणि ते खूपच वैताग देत आहे. तर मस्त छान असं आहे ना कृष्ण जन्माचा मस्त असा छान उत्सव आहे. सो नेक्स्ट पार्टमध्ये करेल मी तो, कारण खूप लॉंग व्हिडिओ होऊन जाईल हा. त्यांना खूप मजा वाटतीये शिवला त्यांना. चला, आईंची रांगोळी झाली, आता आम्ही चाललो घरी. रांगोळी कशी वाटली नक्की कमेंट्स करून सांगा आणि लाईक पण करा, शेअर पण करा, सबस्क्राईबसुद्धा करा. खूप मस्त रांगोळी काढली, भारी वाटतंय ना. आणि हे जे फुलं असतात ना ते विठ्ठलाला आपण म्हणजे आई अर्पण केलेलं असतात ना, माळा वगैरे घातलेले असतात ना, त्याच्यापासूनच आईंनी फुलं, शेवरीचे पानं आहे त्याच्यामध्ये आणि वेगवेगळ्या पानां फुलांपासून आई अशा रांगोळ्या काढत असतात. घरी पण आमच्या बघितलं तुम्ही, आज तर खूप छान तिरंग्याची काढली, पण आम्ही नेमकं मळ्यात नाही गेलो आज.
तर मी नेक्स्ट पार्ट शूट नाही करू शकली, कारण की आम्ही गेलोच नाही. पावसाचं वातावरण वगैरे झालं, मुलं पण थकली होती ना, रात्री 12 वाजता होता कार्यक्रम, त्यामुळे मग सगळ्यांनीच कंटाळा केला, म्हटलं चला जाऊ द्या. तर आजच्या व्हिडिओचं इथेच एंड करते. उद्या पुन्हा भेटे नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री सर्वांना.